थोडंसं दोन शब्द या गीताच्या, म्हणजे जे गीत जोडलं त्याच्याबद्दल दोन शब्द सांगा फक्त. काय भावना आहे तुमच्या याच्याबद्दल?
म्हणजे मी असं गीत जोडलं हे का एक राजा राणी कितीक दिवस सोबत राहते आणि एक जर एकातलं निघून गेलं तर मग काय अवस्था होती मागच्याची, तर त्याची त्यालाच माहिती आहे. म्हणून जोड्याची सर येत नाही, मी शेवटच्या शब्दात सांगितलं.
आईने जे आता हे स्वरचित गीत जोडलेलं आहे, ह्या गीतामध्ये आईने एका राजा आणि राणीची कहाणी सांगितली. परंतु खऱ्या आयुष्यामध्ये जेव्हा पती पत्नीला सोडून जाते किंवा पत्नी पतीला सोडून जाते तेव्हा आयुष्याची जी खरी परिस्थिती होती ती खरी परिस्थिती आईने हृदयस्पर्शी गीतातून मांडली. त्यामुळे मी सर्वांना विनंती करेल की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
एका दिवशी राजा आणि राणी, एका दिवशी राजा आणि राणी बसले रंगमाली. ऐका ऐका राणीची मंजुळ बोली, ऐका ऐका राणीची मंजुळ बोली. टाकी ती गाऊन ऊन पाणी ना आंघोळीला बसाना स्वामी, टाकी ती गाऊन ऊन पाणी ना आंघोळीला बसाना स्वामी. होती पतिव्रताच्या तुर, होती पतिव्रताच्या तुरन पतीला मानी परमेश्वर, होती पतिव्रताच्या तुरन पतीला मानी परमेश्वर. केला पाची पकवानाचा थाट, केला पाची पकवानाचा थाट न वाढील ताट, केला पाची पकवानाचा थाट वाढील ताट. पायीवर खाली, पायीवर खाली काळाची झडप आली, पायीवर खाली तवा काळाची झडप आली. पतिव्रताला वाटत भेव, पतिव्रताला वाटत भेव, तवा या मना साधिला डाव. पतिव्रताला वाटत भेव, तवा या मना साधिला डाव. भयभीत झाला हा पती, भयभीत झाला हा पती न पाथा पाथा गेली निघून प्राण ज्योती. भयभीत झाला हा पती, पाथा पाथा गेली निघून प्राण ज्योती. ऐका ऐका राजाच्या दुःखाची कहाणी, ऐका ऐका राजाच्या दुःखाची कहाणी, कोण टाकीन ऊन ऊन पाणी. ऐका ऐका राजाच्या दुःखाची कहाणी, कोण टाकीन ऊन ऊन पाणी. एक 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 आठवू लागला, दुःखाना व्याकुळ झाला, दुःखाना व्याकुळ झाला, नाही जोडा शेवटाला गेला. दुःखाना व्याकुळ झाला, नाही जोडा शेवटाला गेला. गीत जोडील जोडील राजा राणीवर, गीत जोडील त्या राजा राणीवर जोड्याची येईना सर. गीत जोडील त्या राजा राणीवर जोड्याची येईना सर.